सोलापूर मध्य 249 विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार पत्रकार MD Saifan Shaikh आज या ठिकाणी आलेले आहेत. अत्यंत चुरशीचे मतदान ह्यावेळेस शहरमध्यमध्ये होणार आहे. चांगले चांगले दिग्गज आणि पक्षाचे विविध उमेदवार आपली पूर्ण ताकद पणाला लावत आहेत. पण आमचे सहकारी मित्र MD Saifan Shaikh पत्रकारितेच्या माध्यमातून, समाजसेविकेच्या माध्यमातून त्यांनी इथं नशीब आजमावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज त्यांच्याशी आपण थेट बातचीत करूयात की ह्या मतदारसंघातील एकंदरीत निवडणुकीबाबत त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेऊयात. सैफन.
नमस्कार, मी सैफन शेख, अपक्ष उमेदवार 249 विधानसभा मतदारसंघातून पेना चिन्ह या चिन्हावर घेऊन मी निवडणूक लढत आहे. मी माझं कार्य पत्रकारितेच्या माध्यमातून व त्याचबरोबर माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या माध्यमातून अनेक कार्य केले आहे. येणारा विधानसभा 20 नोव्हेंबर 2024 रोजी माझ्या पेनाच्या नीप या चिन्हावर मतदान करून मला बहुमूल्य मताने आपण विजय कराल अशी मी आशा बाळगतो.
मध्यमध्ये एकंदरीत पाहता इथं जे पण आमदार होऊन गेलेले आहेत त्यांनी या भागाचा खरोखरच विकास केला की काय, असं आपल्याला काय वाटतं याबाबत?
कसं आहे, मागील 78 वर्षापासून एकच विषय चालू आहे, लाईट, पाणी, रस्ते हा विषय घेऊनच लोक आहेत. पण सोलापूरच्या नागरिकांना जे अपेक्षित आहे, जे विकास पाहिजे, अपेक्षित म्हणजे काय, सोलापुरातील नागरिक जे तरुण वर्ग आहे हे सोलापूर शहर सोडून दुसऱ्या जिल्ह्यात, परराज्यात जाऊन उद्योगधंदे नसल्यामुळे इथला जो नागरिक आहे, जो तरुण वर्ग आहे, यांना काम, हाताला काम नाही. म्हणून मी जर निवडून आलो तर सोलापूर शहरात उद्योगधंदे आणणार. आपल्याला माहीतच आहे, ज्ञातच आहे की काही राजकीय लोकांनी अनेक वर्षापासून इथली विमानसेवा खंडित केली होती. कारण इथल्या माणसाला हे माहीत होऊ नये की दिल्ली काय आणि मुंबई काय. विमानसेवा सुरू झाली की अनेक उद्योगधंदे येतात, त्यामुळं विमान सेवा जे जाणून बुजून काही राजकीय लोकांचं स्टंट होतं की विमानसेवा खंडित करून ठेवली होती. परंतु आता चांगलं झालं की आता विमानसेवा लवकरच सुरू होणार आहे. मग उद्योगधंदे येईल, त्यासाठी अनेक उद्योगधंदे आणण्यासाठीही मी प्रयत्न करेन.
यंदा येणाऱ्या काळामध्ये आता जे निवडणूक होत आहे, आपण जे अजेंडे आता जे मुद्दे मांडलेत त्याबाबत खरोखरच येथील जनता जागरूक राहील. आपण एक सुज्ञ नागरिक आहात, एक पत्रकार आहात, या पत्रकाराच्या माध्यमातून आपण आपले विचार व्यक्त केलेत. जाता जाता एक शेवटी एक प्रश्न विचारतो की आपल्याला आपल्या विजयावर ठाम विश्वास आहे का आणि आपण निवडून येऊ शकता का?
100%. बघा, पूर्वी कसा राजा हे राणीच्या पोटातून जन्माला येत होतं. आता ही संधी आहे ना मतदार राजाला संविधानाने दिलेला अधिकार आहे. शेवटी राजा बनवायचं का हे बनवायचं हे मतदाराच्या हातात आहे. मतदारांनी जर ठरवलं तर नक्कीच आपण निवडून येऊ शकतो, यात काही दुमत. पण मतदाराने पारदर्शकपणे मतदान करणे 100% स्वतःहून बाहेर निघून मतदान करणे अपेक्षित आहे. तर या माध्यमातून मतदारांना मला माझी हात जोडून एवढीच कळकळीची विनंती आहे की मतदाना दिवशी पूर्ण महाराष्ट्र 288 जे आहेत प्रत्येक ठिकाणी मतदारांनी स्वतःहून बाहेर पडून मतदान करावं आणि चांगला उमेदवार, पारदर्शकता काम करणारा उमेदवार जो उमेदवार असेल अशा उमेदवारांना निवडावे. कारण तिथं एक बटन आहे नोटा, नोटाला न टाकता कुठल्या तर एका उमेदवाराला मत दिलं तर त्याचा फायदा होतो. त्यासाठी आता आपल्याला माहीत आहे, माझं सरकार जसं मी आज एकटा फिरतो, प्रचार करतो, अशीच परिस्थिती आम आदमी पार्टीची राखी बिर्ला म्हणून जे आहे असे एक उमेदवार म्हणून त्यांनी होते, पण ते आमदार झाले. त्याच पद्धतीने, कारण त्यांना आमदार कुणी केलं, शेवटी मतदारांनीच केलं. मतदार राजा जर मनात घेतलं तर कुणाला हिरो आणि कुणाला झिरो करण्याचं त्यांची ताकद आहे, हे ताकद त्यांनी दाखवून द्यावं, हीच मी मतदारांना हात जोडून विनंती आहे.
तर हे होते आमचे पत्रकार कृती समितीचे सल्लागार आणि सोलापूर मध्य 249 विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार MD Saifan Shaikh यांचं स्लोगन आहे, मी जिंकलो तर जनता जिंकेल, मी हरलो तर जनता हरेल. धन्यवाद.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हल्लाबोल भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.